आज खरंच मी संजीवनी, संजीवनी राणे, तुझं आजचं लाईव्ह बघितलं 4 तासापूर्वीचं. मनातून पहिल्यांदा हसले बरं का तुझ्या बोलण्याला, जी तू घड्याळाची कथा सांगितली. खरंच हसले, मला कंट्रोल नव्हतं होत. बरं जाऊ दे. हे बघ, तुझी माझी पर्सनल दुश्मनी नाही. तू कुणाचं इतरांचं कुणाचं काय का ऐकून बोलली. तू बोलायला नाही पाहिजे होतं माझ्यावर, कारण मी तुझ्यावर कधीच बोलले नव्हते. आणि राहिला प्रश्न, तू म्हणली की माझा नवरा जेवण बनवतो किंवा असं, मी नावं नाही ठेवलेली. अगं मला गर्व आहे. पुरुषांनी महिलेला किंवा नवऱ्यानं बायकोला हात सोडवण केलीच पाहिजे. ती गर्वाची गोष्ट आहे, कमीपणाची गोष्ट नाही. पण तुला फक्त तुझी बोलली ना की ह्याची जाऊ चांगली आणि ही वाईट, ह्याच्यासाठी मी फक्त तुला उदाहरण दिलं की तुझे मिस्टर तुला मदत करतात, आमचे मिस्टर काय करत नाही तरी पण आम्ही नावं ठेवले का किंवा काय म्हणजे त्याचे तुझ्या कुटुंबावर बोलले का, मी ही बोलले. कारण माझ्या कुटुंबावर बोलायची सुरुवात तू केलीस बाई. तू तर म्हणली ना की बघा एक जाऊ किती चांगली आहे, एकाच घरात आहेत दोघी, पण दोघीच्या स्वभावात किती फरक आहे, एक किती चांगली आहे आणि एक किती वाईट आहे. तू बरोबरी केलीस, तू माझ्या कुटुंबावर गेलीस. तू डायरेक्ट हिची जाऊ चांगली आणि ही वाईट. म्हणून मी पण तुला तेच सांगितलं की बाई तुझा नवरा खरंच बघ ना किती चांगला आहे, सगळी मदत करतो. आता मी माझा नवरा वाईट म्हणलेली नाही, पण आमच्या घरात करत नाहीत. मी हे तुला उदाहरण दिलंय, त्याच्यात तुला वाईट वाटायची काय गरज आहे? आणि राहिला प्रश्न, तू मला काय म्हणली की मी जर असं बोलले तर की तुला माझ्या नवऱ्यानं काय खाऊ घातलं का, म्हणजे काय बनवून दिलं का? अगं मला आनंद वाटेल ना, एक भावानं जर बहिणीला बनवून खाऊ घातलं तर ह्याच्यासारखी आनंद वाटायची दुसरी गोष्ट कोणतीच नाही. तू मला बोलवून तर बघ तुझ्या घरी, तुझ्या नवऱ्याच्या हातचं जेवण जेवायला. एखाद्या भावानं जर आपल्या बहिणीला जेवण बनवून खाऊ घातलं, मग हे बघ, नातं सक्क जरी नसलं, मानलेलं जरी नातं असलं ना, तर ते कसं निभवायचं हे मला चांगलं माहिती आहे. तुझ्या नवऱ्यानं जर मला जेवायला दिलं किंवा जेवायला घातलं, किंवा तू असं जरी बोलली सोशल मीडियावर की तुला काही जेवायला घातलं का माझ्या नवऱ्याने किंवा तुला स्वयंपाक बनवून दिला, मला वाईट नाही वाटणार ह्याच्यामध्ये. का तर तो माझा भाऊ आहे. आणि भावानं मला जेवायला दिलं किंवा जेवायला घातलं का म्हणलं तर मी तुला हेच म्हणन की बाई माझ्या भावानं मला जेवायला दिलं, तुला काय करायचंय? मी असंच बोलणार आहे. आणि तू कसं काही गोष्टी खूप चांगल्या बोलती बरं का. मरताना कोण साधी कपडा सुद्धा घेऊन जात नाही, अंगावरचा कपडा सुद्धा जळतो, आपलं शरीर जळतं, सगळं जळतं. त्यामुळं मी कधीच कुठल्या गोष्टीची हाव केलेली नाही, कधीच कुठल्या गोष्टीची हाव केलेली नाही. आणि मी असं वाईट म्हणलेली नाही, कौतुक केलं, उलट तुझ्या नवऱ्याचं कौतुक केलं. आणि एक सांगू का, तू आहेस थोडी खडूस, पण गर्व करण्यासारखा तुझा नवरा आहे बरं का, म्हणजे माझा भाऊ. गर्व वाटेल असं आहे ग, स्वावलंबी आहे. तुझ्या मिस्टरांना तुझ्या कष्टाची जाणीव आहे संजीवनी, खरंच जाणीव आहे. खरंच तू खूप लकी आहेस.
की तुला म्हणजे इतक्या चांगल्या स्वभावाचा नवरा भेटलाय. नाही, कदाचित तू पण त्यांच्यासोबत चांगलं वागतीस म्हणूनच ते पण तुझ्यासोबत चांगलं वागतात. तू कुटुंब व्यवस्थित टिकवतीस, चालवतीस, पण तुझी ही असं इतरांचं ऐकून कुणाला तरी ट्रोल करणे किंवा कुणीतरी उगाच लिंक पाठवली म्हणून कुणाविषयी तरी वाईट बोलणे हे तू चुकीचं केलंस. आणि मी ह्याच्या आधीचा जो पहिला व्हिडिओ बनवला होता, माझा पहिला व्हिडिओ, तर त्या पहिल्या व्हिडिओमध्ये मी कुठंच तुझ्या कुटुंबाचं नाव नव्हतं घेतलं. उलट मी तुला चांगलं सांगितलं होतं की तुला काही माहिती नाही तर तू बोलू नको, बरोबर आहे का? मी तुझ्या तुझ्या नवऱ्याचं नाव केव्हा घेतलं माहिती आहे का? माहिती आहे तुला? आणि मी काय वाईट म्हणून नाही किंवा मी काही शिवीगाळ केली का वाईट बोलले. अगं ते घरात जेवण बनवतात, आमच्या इकडं असं करत नाहीत. हे फक्त जी तू माझी आणि माझ्या जावेची बराबरी केली ना म्हणून मी ती फक्त बराबरी सांगितली. आणि त्याच्यावर तू जरी सोशल मीडियावर बोलली ना की ताईसाहेब माझ्या नवऱ्यानं काय तुम्हाला जेवायला आणून स्वयंपाक बनवून दिला का, घातला का, तर मी तुला ठामपणाने सांगेन, बाई तुझ्या नवऱ्यानं जर मला जेवायला घातलं तर मी नशीबवान समजेल की माझ्या भावानं हातानं बनवून मला जेवायला घातलंय. सांग कधी येऊ कोल्हापूरला? खरंच सांग, मी येते कधी मध्ये कोल्हापूरला देवीच्या दर्शनाला, किंवा माझा एक तिकडं मानलेला भाऊ आहे आणि तो भाऊ पण सोशल मीडियावरूनच. एक सांगू का, कोल्हापूरची माणसं खूप इमानदार, प्रेमळ आणि कष्टाळू आहेत. निवृत्ती भराडे म्हणून माझा भाऊ आहे तिथं, एकदम साधासुधा आणि खूप प्रेमळ आहे ग. काही वेळा मी कामाचे बिझी असले ना, फोन नाही उचलला तरी ना माझी आमचे रक्ताचे नाते आहेत ना, माझी आणि माझ्या भावाची ओळख नव्हती ना काही नाही. सोशल मीडियावर ओळख झाली टिकटॉक असताना, तेव्हापासून त्या भावाचा आग्रह होता की ताई आणि मला माझ्या भावाची भाषा म्हणजे कोल्हापूरच्या लोकांची भाषा खूप आवडते, खूप प्रेमळ भाषा आहे. त्यामुळं मी तुझ्या नवऱ्याचं कौतुक केलं. आता मला सांग, तुझा नवरा स्वयंपाक बनवतो ह्याच्यात मला वाईट नाही वाटलं, कौतुक वाटलं. मग वाईट तर तुलाच वाटायले की ग बाई, तुलाच वाईट वाटायलंय. मला कौतुक वाटलं माझ्या भावाचं, खरंच कौतुक वाटलं. आणि मी कधी कोल्हापूरला आले ना आणखीन, आत्ता मागच्या आठवड्यातच आलते मी कोल्हापूरला, पण आणि जर आले ना तर खरंच मला तुझा ॲड्रेस सांग, मी खरंच घरी येते तुझ्या, खरंच येते माझ्या भावाचं हातचं जेवण जेवायला. मग तुला सोशल मीडियावर तुला काय सांगायचं आहे ती सांग, काय हरकत नाही. पण मी एकदा का कुणाला भाऊ मानलं ना तर तो माझा भाऊच असतो. आणि मी परत एकदा तुझ्या नवऱ्याचं खरंच कौतुक करते ग. बायकोच्या कष्टाची जाणीव आहे त्यांना की बाबा माझी बायको ऑफिसला जाते, कष्ट करते आणि संस्कार चांगले आहेत. आता तू स्वतःच सांगितले की तुझ्या घरचे म्हणजे वडील म्हण किंवा सासरे ही सगळे स्वतःचे कामं, तर खरंच कौतुक करण्यासारखे तुझं कुटुंब आहे. फक्त तू थोडी वाया गेल्यासारखी करायली आणि त्याचं कारण एकच की उगाच तुला माहिती नाही पुढच्या बायकांचा स्वभाव कसा आहे, कोणत्या तरी बायका तुला भडकवून देतात आणि शेवटी त्या बाजूला सरकतात, ते शेप निघतात की मी नाही तू म्हणजे असं कुणाविषयी बोलले तर तू मध्ये अडकतीस. आणि ह्याचा त्रास खरंच तुझ्या मिस्टरांना होत असेल माहिती आहे का?
म्हणून मी त्यांना कधीच आत्तापर्यंत बी कधी व्हिडिओ बघितले तर मला एक म्हणजे ते तुला असं जेवण वगैरे बनवायलेले किंवा हे बघ कसं झालंय विचारतात ना लाईव्ह चालू असताना, तर मला खूप वेळा कौतुक वाटतं त्यांचं की. आणि त्यावेळेला असं पण वाटतं की संजीवनी नशीबवान आहे राव. पण पुन्हा विचार येतो की नुसती संजीवनीच नशीबवान नाही, तर कसं आहे, संजीवनी कुटुंब बांधून ठेवती, कुटुंबात कदाचित सगळीची सेवा करत असेल, तिचा घरात स्वभाव चांगला असेल, कुटुंबात स्वभाव चांगला असेल, म्हणून तिचे मिस्टर तिची सेवा करतात, तिचं कष्ट जाणतात किंवा तिच्या मताशी सहमत आहेत. नाहीतर तूच जर घरात नीट राहिली नसती, नीट वागली नसती, तर तुझा नवरा तुझ्याशी कधीच नीट वागला नसता. नियम आहे प्रकृतीचा. तूच जर तुझ्या नवऱ्याशी भांडणं खेळले असतेस, तुझ्या सासरच्या लोकांशी भांडणं खेळले असतेस, तर तुझ्या नवऱ्यानं तुला जेवण बनवून का दिलं असतं? तुझ्याशी नीट का राहिलं असतं? बिलकुलच नाही. पण कुठंतरी पहिलं तू चांगली आहेस म्हणून ते तुझ्याशी चांगले आहेत. ह्याची म्हणजे एक माझं मत आहे वैयक्तिक, नाही तर परत आणखीन तू मी एक बोलते आणि तू तिसरंच बोलती, मी एक बोलते आणि तू तिसरंच बोलायली. तू समजून घेण्याचा प्रयत्न करीनास. मी जी तुला बोलते ना तर समजून. आता मी तुला का म्हणले होते तू माझ्या घरी राहायला आली का माझ्या नवरीपाशी का माझ्या, तर अगं आमची भाषा तशी आहे, तुला माहीत नाही का? लातूर, बार्शी, सोलापूर ह्या साईडची भाषा रगेल आहे. शब्दाचा खेळ आहे हा संजीवनी. आम्ही कुणाला पण असंच बोलतो बाबा, की असं जर कोण म्हणलं ना की तुझ्या घरात असतं का, तू माझ्या घरात राहायला आलती का, का माझ्या माझ्या नवरीपाशी राहायला आलती का माझ्या दिरापाशी, ही भाषा आहे, ही घाणेरडे शब्द नव्हते. पण तू त्याचा वेगळा अर्थ काढलास. आणि मी तुझा नवरा घरात जेवण बनवतो हे का म्हणले संजीवनी, तर काही ठिकाणी तू बघतीस ना पुरुष बायकोला काहीही किंवा काही पुरुष स्त्रियांना मदत नाहीत करत घरात बायकोला बी. पण मी तुला हीच सांगण्याचा प्रयत्न केला की काही ठिकाणी असं होतंय, मग तू त्याची बराबरी करणार का? नाही ना. तू व्हिडिओ पहिलं माझा अगं नीट ऐक तरी, खरंच नीट ऐक. आणि हे जे सोशल मीडियावर मी तुला दोन शब्द बोलायचे, तू मी तुझ्यावर बोलायचं, परत तू माझ्यावर बोलायचं, मी लावून देणारे बाजूलाच राहिलेत, ही गोष्ट लक्षात असू दे संजीवनी. कारण सुरुवात मी नव्हती केलेली, तुला कुणीतरी तिसऱ्यानंच लावून दिलं, तू त्यांचं ऐकून बोलली, परत तू माझ्यावर त्यांचं ऐकून बोलली म्हणून मला राग आला, मी तुझ्यावर बोलले, ह्यानं काय होणार आहे? आपल्या दोघीचं पेटत चाललंय, ही लक्षात येऊ दे तुझ्या जरा. आपल्या दोघीचं हे लावून देणारे तिसरीकडेच राहायला लागलेत आणि आपल्या दोघीचं पेटत चाललंय. तर हे बघ, मी आत्ता पण प्रेमात सांगते, मी तुझ्या कुटुंबावर बोलायला काही एवढी ही नाही. उलट मी तुला काय म्हणते, तू नशीबवान आहेस आणि तुझे मिस्टर बी नशीबवान आहेत की तू त्यांच्या कुटुंबाला सांभाळून घेती, आणि तू नशीबवान आहेस की तुझे मिस्टर ह्या सगळ्या ह्याची जाणीव ठेवून चालतात. काही जणाला जाणीव नसती. त्यामुळे मी तुला वाईट शब्द नाही बोललेली, कुठलेच वाईट शब्द. फक्त तू जी माझ्याविषयी वाईट बोलली की ह्यांचा स्वभाव चांगला नाही, ती बी इतरांचं ऐकून. ना तुला माझ्या घरचं काहीच माहीत नाही, ना परिस्थिती माहीत नाही, ना माझा स्वभाव घरात कसा आहे माहीत नाही, ना माझा स्वभाव गावात कसा आहे माहीत नाही, ना माझा. आणि एक राहिली गोष्ट कामाचा, की बाबा मोठ्या हुद्देवर आहे म्हणून सांगण्याचं किंवा कुठल्याही गोष्टीचं, तर तुला एक सांगू का संजीवनी, झाडायचं पुसायचं बी काम असू दे ग.
काम कुठलंच हलक्या दर्जेचं नसतं. मला एक सांग, चोरी आणि शिंदळकी सोडून कुठलंही कष्ट करून खायला काहीच लाज नाही. मग ती मोऱ्या साफ करायचं पण असू दे, मेहनत करून कमवतंय माणूस मोऱ्या साफ करणार सुद्धा, त्याच्यात त्याला कमीपणा घ्यायची गरज नाही. चोरी आणि शिंदळकी सोडून काम कुठलंही असू दे, त्याच्यात मी कधी कमीपणा मानलेलाच नाही. आता तू काल सांगितलं की तिनं असं सांगितलं होतं की बघ ती लॉज जाईन, ती लॉक लावायली. अगं लॉक मी माझ्या ऑफिसला लावत होते, माझं स्वतःचं ऑफिस आहे. आतमध्ये छत्रपती शिवरायांचा फोटो आहे, दगडूशेठ गणपतीची मूर्ती आहे, आई भवानीचा फोटो आहे. आता मग ते ऑफिस काय मी उघडं ठेवून जायचं? मी ऑफिसला लॉक करत होते. त्यामुळं कोण काय सांगतंय ना ह्याच्याकडं दुर्लक्ष कर आणि स्वतः जरा मंच स्वतःची बुद्धी वापर. त्यानं सांगितलं म्हणून तू बोलणार, सांगणार बाजूला शेप निघतं, तू अडकून पडतीस, हा विचार कर. आणि आत्ताचा पण मी व्हिडिओ खूप तुला प्रेमातच बोलून बनवायलेली आहे, त्यामुळं ना तू माझ्या शब्दाचा गलत अर्थ काढून त्याच्यावर व्हिडिओ नको बनवू बरं का आता, कारण ही तुझ्याविषयीचा माझा हा शेवटचा व्हिडिओ असणार आहे तुझ्याविषयीचा. कारण मी तुला काय पहिलेही सांगितले की बाकीच्या कुटाण्याशी घेणं देणं नाही, तुझी ही स्वतःची गैरसमज करून गेली ना माझ्या बोलण्याविषयी. तर माझी सोलापूरकडची लातूरकडची भाषा आहे, आमचं लातूर, आता लातूरकडं थोडी आहे प्रेमळ, पण सोलापूर बार्शी ही जी साईट आहेत ना त्या भाषा रगेल आहेत, तिथले शब्द अलग आहेत, त्याचे अर्थ वेगळे काढताय तुम्ही. मी कुठेही घाणेरड्या शब्दात बोललेली नाही. त्यामुळं ना हां, आता तुम्हाला म्हणली की मी जर असं म्हणले की माझा नवरा काय तुला खायला घेऊन, अरे मला वाईट वाटायची काय गरज आहे का? एक भाऊ येत नाही का बहिणीला खायला घेऊन? मी परत एकदा तीच सांगते, मी हेच समजन की तिनं भाऊ ह्या नात्यानंच बोलायली, कारण माझ्या डोक्यात फालतू आणि घाणेरडी विचार नसतात बरं का. आणि प्रत्येक गोष्टीची सुरुवात तू करायला लागलेली आहेस, सुरुवात तू करतीस, कारण मी तुझ्यावर व्हिडिओ टाकला नव्हता. तू इतरांचं तुला कुणीतरी लिंक पाठवली म्हणून तू त्याच्यावर बोललीस, काही गरजच नव्हती. तुला कुणी काही सांगेल की बोल हिच्यावर, तू कशाला बोलती? बरं त्यावेळेसचा विषय मी तिथंच सोडला एक व्हिडिओ टाकून. मग दुसऱ्या वेळेस जेव्हा माझी जाऊ भेटली तेव्हा तिनं तुला लाईव्ह फोन करून सांगितलं माझी लाईव्ह बघ तिची जाऊ भेटली. मग त्यावेळेला तुला माझ्या जावेशी तुलना करायची आणि तिचा चांगला स्वभाव आणि माझा वाईट स्वभाव म्हणून तुला, मग माझी जाऊ ही माझ्या कुटुंबातली नाही. तू म्हणते ना की मी मग फक्त मी संगीता वानखेडेला बोलत होते, तू माझ्यापुरतंच बोलायचं होतं ना. मग तू माझ्या जावेपुरतं हितपुरतं तिथपुरतं कशाला बोलली की बघा दोघीच्या स्वभावात किती फरक आहे, नामकन टमकन नव्हतं बोलायचं ना. मग आज मी तुझ्या घरापर्यंत बोललेस, तुला कसं झोमलं तसं मला नाही झोमणार का? मग माझ्या घरापर्यंत बोलायची सुरुवात तर तू केलीस, माझ्या घरापर्यंत बोलायची सुरुवात तू केलीस. जर तू माझ्या घरापर्यंत येत असेल तर मी नाही येणार का तुझ्या घरापर्यंत? तू काय म्हणते की तुम्ही माझ्यापुरतं बोला, मग तू पण माझ्यापुरतं बोलायचं, पण तुझा अर्थार्थी संबंधच नव्हता. तिसरेच ऐकून तू माझ्यापुरतं तरी का बोलायचं? गरजच नव्हती ना. म्हणून तुला सांगते, हे बघ, मला ही जास्त तमाशा घालायची सवय नाही, तमाशा करायची सवय नाही, विषय संपवून टाक. मला तुमच्यात कुठल्याच गोष्टीत इंटरेस्ट नाही, मी म्हणजे तुमच्या कुणाच्या नादाला लागायची माझी गरज नाही. त्यामुळं सांगते की तू सुरुवात केलतीस म्हणून मी तुला फक्त उत्तरं दिलेली आहेत.